15/4/2025 रोजी जमलेली मीटिंग आणि या मीटिंगमध्ये झालेले विचारविनिमय लक्षात घेता आपला हा मंदिर बांधकाम आणि जो 27 मध्ये होणारा महाकुंभ मेळावा आणि या महापर्व काळावर या ठिकाणी होणारे या मंदिर बांधकामामध्ये गुरु महाराजांची मूर्ती स्थापना आणि त्याच कार्यक्रमाला अवलंबून सप्ताहाचं नियोजन आणि या सप्ताहामध्ये होणारे नियोजन म्हणजे आधी सर्वप्रथम मला सांगा, तुम्ही सर्वजण आमच्यासोबत आहात का आणि सर्वजणाला हा कुंभमेळावा करायची इच्छा आहे का? सर्वजण एका हाकेत मला सांगा, सर्वजण सोबत आहात का? मला नुसतं सोबत राहून चालणार नाही, तर तुम्ही जे गुरु करताना संकल्प सोडला होता, तन मन धन देह सद्गुरु चरणी अर्पण, त्या ठिकाणी आजपर्यंत मी तुम्हाला कोणतीही वस्तू किंवा कोणत्याही देणगीसाठी आग्रह केला नाही की मला एवढी देणगी द्या, मला तेवढीच देणगी द्या म्हणून. पण या एवढ्या कार्यक्रमासाठी मी तुम्हाला सर्वांना आग्रह करणार आहे आणि ते तुमचं लेकरू म्हणून तुम्ही ते आग्रह पार पाडसाल एवढी मी तुमच्याकडे इच्छा मागतो. आणि या कार्यक्रमामध्ये होणारं नियोजन म्हणजे हा कार्यक्रम सर्वधर्मीय सर्व साधू संतांचा होणार आहे. सर्वधर्मीय म्हणजे त्याच्यामध्ये महानुभाव पंथ आला, लिंगायत समाजाला, शिव समाज, शिव संप्रदायाला, वारकरी संप्रदायाला, याच्यामध्ये महानुभाव पंथाचे संत सुद्धा येणार आहेत आणि लिंगायत समाजाचे सुद्धा संत येणार आहे आणि वारकरी समाजाचे सुद्धा संत या ठिकाणी येणार आहेत. हा कार्यक्रम आपल्या संप्रदायापुरताच मर्यादित नाही, तरी आपण ज्या ज्या गावामध्ये गेलो त्या त्या गावामध्ये फक्त आपल्या भक्त मंडळीकडूनच आपल्याला देणगी मागायची नाही, कारण हा सर्वधर्मीय कार्यक्रम आहे आणि हिंदू धर्म जनजागृती कार्यक्रम आहे. तर याच्यामध्ये आम्ही ज्या ज्या गावाला येईल त्या त्या गावच्या सद्भक्त मंडळींनी आमच्याकडे आपली नावनोंद करावी आणि त्या गावाला ज्यावेळेस आम्ही येणार आहोत ते तुम्हाला सांगतो आणि त्यावेळेस गावातील सर्व मंडळी कोणत्याही संप्रदायाची राहो, कोणत्याही धर्माची राहो, त्या ठिकाणी आपल्याला त्यांची तुम्ही मीटिंग भरवा, त्या ठिकाणी आम्ही उपस्थित राहू आणि त्या उपस्थितीमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार की आम्हाला एवढी एवढी देणगी लागते आणि तेवढी देणगी तुम्हाला या ठिकाणी माझा तुमच्या गुरु महाराजाचा आग्रह आहे म्हणून तुम्हाला त्या ठिकाणी द्यावी लागेल. कारण का एवढी मोठी देणगी या सप्त्याला किती देणगी लागणार आहे? कारण या सप्त्यामध्ये आपलं मंदिराचं पूर्ण बांधकाम आहे, संत निवास आहे आणि शिव मंदिर, गणपती मंदिर. कारण का गोदावरीचे ग्रामीण स्थानी दत्तात्रय शिवलिंग गणपती पूर्वीपासून नांदेड येथे आहे. दत्तात्रेयाचं मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे आणि महादेवाचं सुद्धा मंदिर जसं नांदेडला आहे त्याचप्रमाणे या ठिकाणी सुद्धा हे त्याच बाळगीर महाराजाचं मंदिर आहे. म्हणून या ठिकाणी सुद्धा त्यांचं वास्तव्य राहावं यासाठी शिव मंदिर, गणपती मंदिर आणि दत्त मंदिर या ठिकाणी छोटं छोटं बांधूत आपण. आपल्यापर्यंत जशी आपल्याला देणगी प्राप्त होईल त्याप्रमाणे आपण करत जाऊ. पण या कार्यक्रमाला भरपूर देणगी राहणार आहे. आम्ही आराखडा काढला, 20-22 कोटी या ठिकाणी आम्हाला देणगी लागत आहे. तरी आपण जर सर्व भक्तांनी हे मनावर घेतल्यावर कोणतीही मोठी गोष्ट नाही. आम्ही जे आराखडा काढला ते म्हणजे 100, 200-300 गावातून जर आपण 10 लाख, 5 लाख, 10 लाख, 5 लाख जर अशी देणगी आपल्याला आली तर या ठिकाणी हा सप्ताह पण पार पडतो आणि या मंदिराचं सुद्धा बांधकाम आपलं अतिशय उल्हासात, आनंदात त्या ठिकाणी होऊन जाते. तरी सर्व भक्तांनी या सप्ताहाचं नियोजन लक्षात घ्यावं. तुमच्या सर्व भक्तांवर विश्वास ठेवून मी हा कार्यक्रम हाती घेत आहो, तरी सर्वांनी मला सहकार्य करावं आणि उल्हास द्यावा, कारण हा कार्यक्रम खूप मोठा आहे, भव्य दिव्य आहे. या कार्यक्रमाचं नियोजन माझ्या एकल्याच्यानं होत नाही. आणि सर्व साधू संत मंडळी, आमचे रुद्रगिर गुरुबंधू आणि श्यामगीर महाराज, चैतन्य भारती महाराज, निर्गुणपुरी महाराज, तसेच मुदखेड येथील महाराज, सर्व साधू संत आपल्या संप्रदायाचे, कापसी गुंफेचे असतील, डोलाऱ्याचे असतील, मातामाय नायगावची, सर्व साधू संत मंडळी जेवढे आपल्या संप्रदायात आहेत तेवढ्यांना धरून या ठिकाणी आपल्याला कार्यक्रम करायचा आहे. म्हणून या ठिकाणी सप्ताहाचं नियोजन असं करायचं आहे. या ठिकाणी सप्ताहामध्ये आपल्याला शिवमहापुराण कथा लावायची आहे, कारण का हा सर्वधर्मीय कार्यक्रम आहे, त्यामुळे शिवभक्तांनी सुद्धा या ठिकाणी यायचं आहे. आणि त्यानंतर सर्व साधू संत मंडळी बोलवायची आहे, सर्व संप्रदायाची, आणि कुंभमेळावा येथील सर्व साधू संतांना निमंत्रण सुद्धा द्यायचं आहे. त्यामुळे आपल्याकडं फक्त 2 वर्षाचा कालावधी आहे आणि 2 वर्षामध्ये एवढं मोठं मंदिर बांधकाम करायचं आहे आणि कुंभमेळाव्याचं सप्त्याचं नियोजन सुद्धा या ठिकाणी लावायचं आहे. ज्या ज्या वेळेस आम्ही तुम्हाला बोलवलं मिटिंगला, कारण 15 दिवसाला, एका महिन्याला या ठिकाणी मिटिंग घेतल्याशिवाय हा कार्यक्रम पार पडणार नाही. तुम्ही जाता जाता या ठिकाणी आपली नाव नोंद आणि मोबाईल नंबर देऊन जावा, कारण का ज्या ज्या वेळेस मिटिंगला बोलवल त्या त्या ठिकाणी सर्वांनी येऊन आम्हाला जे जे विचार तुमच्या मनात आहेत, कार्यक्रम कसा करावा, कशा प्रकारे करावा, कसं नियोजन करावं, ते आपल्या सर्वांच्या सहकार्यामध्ये आपल्याला करायचं आहे. आणि या कार्यक्रमामध्ये सर्व संप्रदायाचे साधू संत मंडळी, लिंगायत समाजाचे साधू संत मंडळी, माधव पंथाचे साधू संत मंडळी, वारकरी समाजाचे साधू संत मंडळी, तसेच शिवमहापुराण कथा करणारे आमच्या मनात एक नाव आहे, ते आम्ही तुम्हाला सांगू शकतो. कारण जुना आखाड्याचे ज्यांचं अनुष्ठान, ज्यांचा पंचदशनाम आखाडा आणि ते राष्ट्रीय अध्यक्ष श्री 1008 श्री महामंडलेश्वर स्वामी पंचायती दशनामी जुना आखाडा त्र्यंबकेश्वर यांची या ठिकाणी मराठीमध्ये शिवमहापुराण कथा ठेवायचा आमचा विचार आहे. तरी या शिवमहापुराण कथेमध्ये मराठीत ठेवावं की बाहेरच्या राज्यातील साधू संत मंडळी बोलवावी, हे आपण सर्वांनी ठरवा. बाहेरच्या राज्यातील साधू संत मंडळी शिवमहापुराण कथा करू शकतात, पण ती हिंदीमध्ये राहते, ते आपल्या भक्ताला थोडं समजणार नाही, यासाठी आम्ही मराठीमध्ये ठेवायचा आमचा विचार आहे. तर सर्व भक्तांचं या विषयात मत काय आहे? मराठीत ठेवावं की हिंदीमध्ये ठेवावं? मराठीमध्ये जर ठेवायचं झालं तर राष्ट्रीय अध्यक्ष जे आहेत, ज्यांचा आखाडा त्र्यंबकेश्वर इथे या पवित्र ठिकाणी, जिथून आपल्या या गोदावरी नदीचा उगमस्थान झालेला आहे, त्या ठिकाणी त्यांचा पंचदशनाम जुना आखाडा आहे आणि ते राष्ट्रीय अध्यक्ष आहेत आणि त्यांचं नाव आहे 1008 श्री महामंडलेश्वर स्वामी पंचायती दशनाम जुना आखाडा श्री गिरीजी महाराज यांचं शिवमहापुराण कथा ठेवायचं माझं मत आहे. तरी सर्व भक्तांचं मत आहे का हे ठेवायचे म्हणून? सर्व भक्तांनी हो की नाही एका वाक्यात उत्तर द्या. तसेच कीर्तनकार वारकरी आपल्याला प्रत्येक संप्रदायाला धरून चालायचं असल्यामुळं या ठिकाणी वारकरी संप्रदायाचे मोठमोठे कीर्तनकार आपल्याला या ठिकाणी आणायचे आहेत. ज्याप्रमाणे इंदुरीकर महाराज असतील, असेच भरपूर मोठे कीर्तनकार आपल्याला या ठिकाणी त्यांना निमंत्रण देऊन बोलवायचं आहे. तसेच सप्ताहामध्ये पारायण करायचे आहेत आपल्याला. संत बाळगीर महाराज जीवनचरित्र यांचं 1028 भक्तांचं पारायण या ठिकाणी ठेवायचं आहे आणि त्यामध्ये ज्ञानेश्वरी पारायण सुद्धा 1028 भक्तांचं ठेवायचं आहे आणि त्याचप्रमाणे गुरुचरित्र पारायण 1028 भक्तांचं ठेवायचं आहे आणि त्यामध्ये 108 विश्वशांती महायज्ञ या ठिकाणी ठेवायचं आहे आणि शेवटच्या दिवशी 128 सवाखंडीची तांदळाची महापूजा मांडून आणि काल्याचं कीर्तन होऊन या कार्यक्रमाची सांगता आपल्याला या ठिकाणी करायची आहे. अशा प्रकारचे या ठिकाणी आपलं नियोजन आहे. तरी सर्व सद्भक्तांना हे नियोजन मान्य आहे का? सर्वांनी एका वाक्यात उत्तर द्या. हे नियोजन मान्य आहे का? तर या नियोजनाला सुरुवात करावं. करायची का सुरुवात? अर्धी माणसं हो म्हणना चले. करायची का सुरुवात?
तर या खर्च भरपूर मोठा आहे, तरी प्रत्येक गावातून आपल्याकडे भक्तमंडळी बरीच आहे. 100-200 गाव आपल्यासाठी काही लय मोठे नाहीत, भक्तमंडळी भरपूर आहे. आपल्या नांदेड जिल्ह्यातूनच नाही तर यवतमाळ जिल्ह्यातून, आंध्र प्रदेशमधून, कर्नाटकमधून सुद्धा आपल्याला आपली भक्तमंडळी आहे. त्याच्यामुळे आपल्याला सर्वजणाकडून या ठिकाणी देणगी मागायची आणि प्रत्येक गावातून तुमच्या स्वतःच्या घरचं लग्न समजून या ठिकाणी आपल्याला देणगी द्यायची आहे. तुमच्या घरी जसं तुम्ही लग्नाला काटकसरीनं याचे त्याचे पैसे घेऊन स्वतः 10 वर्षापासून तुम्ही जमा करून पैसे ठेवता, त्याचप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी आपल्याला देणगी द्यायची आहे. तर एका गावातून 10 लाख, 5 लाख आल्याशिवाय या ठिकाणी एवढी देणगी होणार नाही किंवा एवढा कार्यक्रम होणार नाही. त्यामुळे सर्वजणांनी ही जिम्मेदारी काटकसरीनं, तुमचं तन मन धन आम्हाला पहिलेच दिलेलं आहे, पण त्याची परीक्षा आज आहे. त्याची परीक्षा आज घेत आहोत तुमची. तुम्ही या परीक्षेमध्ये खरे उतरसाल ही अपेक्षा ठेवून या ठिकाणी तुम्हाला सांगलेलं नियोजन आपण सर्वजण पार पडत. मी आताच या तयारीला लागत आहोत आणि आमचे गुरुबंधू रुद्रगिरी महाराज हे सुद्धा सर्व साधू संत मंडळी घेऊन आमच्या सोबत आहेत. तरी हा कार्यक्रम करणं अशक्य नाही, अशक्य कोणतीही गोष्ट नाही या जीवनामध्ये. शक्य करायसाठी फक्त त्याला प्रयत्न करावा लागतात. आताच रुद्रगिरी महाराजांनी सांगितलं, निज ध्यास निशिदिनी साक्षात्कार तत्क्षणी म्हणल्याप्रमाणे ज्या कार्यक्रमाचा आपण निज ध्यास धरतो ते कार्यक्रम सहज होऊन जाते. आणि आपल्या मागे तर स्वयं शहादत्ताचे अवतार स्वामी माझा बाळगुरु यांचा आपल्या पाठीमागे आशीर्वाद आहे आणि त्यांचंच आपण कार्य करत आहोत. हे कार्य सहज होईल, पण यासाठी आपल्याला सर्वांना आधी कष्ट घ्यावं लागतील, सायास करावं लागतील. सर्व गावकऱ्यांनी, सर्व जिथं आपली भक्त मंडळी नाही तिथं जसे राजकारणी लोक जसं ज्याप्रमाणे त्या भागामध्ये, त्या गावामध्ये आपले सोयरे धायरे जसं त्याप्रमाणे नियोजन लावतात निवडणुकीसाठी, त्याचप्रमाणे आपलं ज्या गावात भक्तमंडळी नाही त्या गावात ज्या भक्तमंडळीचे पाहुणे आहेत त्या भक्तमंडळींनी त्या पाहुण्याला सांगून आपल्याला देणगी जमा करावं लागणार आहे. कारण देणगीचा खर्च बजेट खूप मोठा आहे. एवढा बजेट करायला आपल्यापाशी 1.5 वर्षच टाइम आहे आणि पुढच्या महिन्यामध्ये या ठिकाणी बांधकामाला सुरुवात करावं अशी आमची एक इच्छा आहे. पुढच्याच महिन्यात जर बांधकाम केलं तर 1-1.5 वर्षामध्ये आपल्या या ठिकाणी बांधकाम होईल आणि लगेच बांधकाम करते वेळेसच या ठिकाणी सप्त्याचं नियोजन लावावं लागेल. कारण आपल्याला बागेश्वर धाम सारखे साधू संत मंडळी या ठिकाणी बोलवायचे आहेत, धीरेंद्र शास्त्री सारखे. त्यामुळे आणि या कार्यक्रमामध्ये शिवव्याख्याते सुद्धा बोलवायचे आहेत. कार्यक्रमाचा मंडप हा दिवसभर नसून तर रात्री सुद्धा रिकामा नसायला पाहिजे. या नियोजनानुसार आपल्याला त्या ठिकाणी नियोजन करायचं आहे.
सकाळी शिवव्याख्या ते 9 ते 11 पर्यंत राहतील, पुन्हा 12 ते 3-4 पर्यंत कथा होईल आणि नंतर आनंदपाठ हे आणि 128 माणसाचा पहारा त्या ठिकाणी आपल्याला करायचा आहे, जो आपल्याला बाळगीर महाराजांनी सांगून दिलेला आहे ना. दत्त दत्त सर्व पार काळ दत्त दत्त वाचे अनेक सायासाचे मूळ खुंटे या म्हणीप्रमाणे आपल्याला या ठिकाणी दत्तनामाचा सुद्धा अखंड जयघोष करायचा आहे. आणि या जयघोषामध्ये या सर्वांच्याच तुमच्या सहकार्यामुळे हा कार्यक्रम नक्कीच यशस्वी होईल. गुरु महाराजांचा आशीर्वाद माझ्या तर पाठीशी आहे, पण तुमच्या सुद्धा पाठीशी आहे. आणि अशक्य ते शक्य करतील स्वामी म्हणल्याप्रमाणे हे अशक्य कार्य नाही. आपल्याला वाटत असेल सर्वांना एवढं मोठं कार्य होईल का, होईल का, पण हे नक्कीच होईल, कारण गुरु महाराजांचा ध्यास लागलेला आहे आणि गुरु महाराजांचा आशीर्वाद आपल्या पाठीमागे आहे. तरी सर्वांनी एकदा, अजून एकदा मला सांगा की सर्वजण पाठीशी आहेत का? सर्वजण पाठीशी आहात का? सर्वजण पाठीशी आहात का? बोला संत समर्थ बाळगीर महाराज की! संत समर्थ बाळगीर महाराज की! संत समर्थ बाळगीर महाराज की! जय आनंद, जय जय आनंद.